महिला सरपंचच्या पतीची हिटलरशाही, ज्याच्या मालकीची जमीन आहे तेच लोक अतिक्रमण करून जमीन करू शकतात, भूमिहीन नाही. ग्रामपंचायत इटांच्या पुढाऱ्याचा फतवा. लाखांदूर तालुक्यातील प्रकार. जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात येत असलेल्या ग्राम इटान येथील ग्रामपंचायतमार्फत ज्या लोकांच्या मालकीची जमीन आहे तेच लोक अतिक्रमण करून दुसरी जमीन काढू शकतात, भूमिहीन नाही, असा तोंडी आदेश काढून गावातील सुनीता मेश्राम वय पासष्ट वर्ष या वयोवृद्ध महिला शेतकऱ्यांनी तीस वर्ष अगोदर अतिक्रमण जमीन काढली होती आणि त्या जमिनीची दंडाची रक्कम दरवर्षी तलाठी कार्यालयात भरत होत्या. वीस ते पंचवीस वर्ष जमीन कसल्यानंतर येथील ग्रामपंचायत पुढाऱ्याकडून त्या महिलेवर जमीन सोडवण्यासाठी तिला मानसिक शारीरिक त्रास देत आहेत व तिने नकार दिले असता तर तिच्या उभ्या धान पिकावर तणनाशक मारून पीक नष्ट करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. यावेळी त्यांना रोखले असता ते तणनाशक तिच्या अंगावर पण मारण्यात आले. याबाबत त्यांनी वरिष्ठ अधिकारी यांना तक्रार केली असता काहीच झाले नाही असा आरोप पीडित महिलेने केला आहे. याबाबतची अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी सुधीर शिवणकर यांच्याकडून.
नमस्कार, मी सुधीर शिवणकर. आत्ता आपण आहोत भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील इटान या गावी. इटान या गावात सुनीता मेश्राम नामक या शेतकरी महिलाने आपला काबाड कष्ट करून सोनारे अ, काबाड कष्ट करून अ, स्वतःच्या हिमतीने, स्वतःच्या भुजेने अतिक्रमण जमिनीला पेरण्या इतकं सजवलं आणि ते जमीन तीस वर्षापासून अतिक्रमण करून ते पेरत होती. परंतु मागील काही वर्षापासून येथील ग्रामपंचायत सरपंच, पोलीस पाटील यांनी त्या महिलेला जमीन पेरण्यात अटकाव करत आहेत आणि त्या जर महिलेनं जमीन पेरली तर तिची जमिनीला तणनाशक मारण्याचा प्रकार मागल्या वर्षी घडला होता. ती महिला तणनाशक माझ्या शेतात कशाला मारता अशी विचारणी केली असता त्या ग्रामपंचायतच्या माणसाकडून त्या महिलेच्या अंगावर चक्क तणनाशकची फवारणी करण्यात आली होती. ह्या महिलेने या संदर्भात अ, स्थानिक तहसील ऑफिस, तलाठी किंवा वरिष्ठ अधिकारी यांना माहिती दिली, परंतु येथील ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी पैशाच्या जोरावर अजूनही त्या गरीब महिलेला न्याय मिळाला नाही. या संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेऊ त्या पीडित. तुमचं नाव?
सुनीता देवीदास मेश्राम.
कुठं राहता?
इठाण.
तर ह्या जो शेती आहे तुमची, हे किती वर्षापासून तुम्ही हे जम- अतिक्रमण केलं शेतीत?
तीस वर्षापासून.
तीस वर्षापासून या जमिनीवर अतिक्रमण आहे.
अतिक्रमण आहे.
आता किती वर्षापासून मॅक्झिमम तुम्हाला म्हणजे ह्या जमिनीचा विरोध होऊन राहिला का अतिक्रमण नको करा म्हणून?
मला त्रास कोणाचाच नव्हता साहेब बरी. मग काही दिवस गेल्यावर मग पंधरा वर्षापासून मग झाल्यावर या कास्तकारांना त्रास दिला न मला. माझी सातबाऱ्याची आहे म्हणून सनद मला त्रास केला नाही.
कोणता कास्तकार, कास्तकाराचं नाव?
राजू आणि रामराव यांना त्रास केला न मला. मग याचा त्रास काही दिवसांना नऊ दहा पाच वर्ष, पण पाच वर्ष कमीच सांगतो, जास्तच केलं यांना त्रास मला. मग काही दिवस नाही का यांना मग काही समजले असेल सरकारी म्हणून सणारी तो त्रास माझा कमी केला न मग त्यांना त्रास सोडला न मग.
मग पटवारी साहेबावर कलेक्टर साहेबाकडे गेलो, तहसीलदार साहेबाकडे गेलो. तहसीलदार साहेबांना म्हणलं मला का बाई तुला कोण अटकवते, पेरून खा म्हणलं. तर मी नाही का धुरं पारी भरलो, मी वळा केलो जी आणि पेरणी चालू केलो. पण मला नाही का एवढा बाई असल्यामुळे मला सुचला नाही का लेख लिहून द्या जी म्हणून सनेरे मला.
अतिक्रमण तुमची आहे का बाकी लोकांची आहे गावात?
बाकी पुरं कास्तकारचं कास्तकार खाते, हो अतिक्रमण आहे.
बाकी बाकी लोकांची अतिक्रमण आहे, पण तुम्हाला जे म्हणजे आटकाळी करतात.
मलाच मलाच त्रास देते, बाकी लोकांना का त्रास नसे बरं, मलाच काऊन त्रास आहे? सगळं कास्तकारचं कास्तकार खाते ते ती.
मग आता मग आता मागल्या वर्षी काहीतरी औषध वगैरे मारला असा प्रकार घडला होता,
मग तहसीलदार साहेब, पटवारी साहेब, कलेक्टर साहेबाकडे गेलो, पेरून खा म्हणलं, पण लेखी काही लिहून नाही मागलं. सोडानी बाई असल्यामुळे पेरणी चालू केलं. मी ना का नाही परा गेला होता जी, मी का नाही तीस ते चाळीस पन्नास किलोमीटर परा आणलं मी डग्यानं, येथे लावणी केलो. पीक पाणी चांगला झाला माझा, येते पीक पाणी साजरा धान औषधी धान मारलं चांगला दिसला माझा धान येते. तर या चार लोकांना का केला माझ्या त्या धवाई माऱ्याने नाही का का अन्याय केला माझी येती, माझ्या धानावर तणनाशक मारला, तणनाशक मारला भाऊराव ढोरे यांना.
कोण तणनाशक मारला, कशासाठी मारला तणनाशक?
कशासाठी मारलं तर आता कलेक्टर साहेबांना सांगलं त्याला का आता तहसीलदार साहेबांना सांगलं का जा त्या बाईच्या धानावर औषधी मारून ये तणनाशक ना त्या बाईच्या अंगावर फवारणी कर म्हणून म्हणलं, तर त्याचा त्याला माहित आता बाजी, आता तो मला माहित नाही. तर त्यांना मग बापू नको माझ्या धानावर औषधी मारू म्हणलं, तर तणनाशक तर तणनाशक मारलं ना पूर्ण नाही नाट केलं आणि वारवून टाकलं माझा धान पूर्ण. तोंडी आला आर, माझी सत्तर सत्तर हजाराची नुकसान झाली. मला ऑप्शन नाही मग कुठे जावाचा.
सर सरपंच पोलीस पाटील काय म्हणतात?
सरपंच पोलीस पाटील म्हणतात का येते जे कास्तकाराला लागून आहे जागा तो कास्तकार खाऊ शकते, भूमिहीन बाई नाही खाऊ शकत. तर असं कुठे लिहिलं आहे जी?
म्हणजे ज्याच्या मालकीची जमीन आहे तो अतिक्रमण करून खाऊ शकते.
हा हो, तो तो अतिक्रम करून खाऊ शकते, ज्याच्या मालकीसाठी अतिक्रम आहे तो खाऊ शकते, बाकी तुम्ही नाही खाऊ शका. तुम्हाला जवळ पाच एकर अर्धा एकर जागा राहते तर पाच एकर खाऊ शकते असं म्हणून ते बोलते जी मला जी. आणि माझ्या ट्रॅक्टरला सुद्धा लटकावा करते आणि माझ्या मालाला सुद्धा का नाही औषधी मारलं त्या पोरांना भावरा ढोऱ्यांना औषधी पूर्ण औषधी म्हणजे तणनाशक मारलं तणनाशक.
आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला तुमची कोणती मागणी आहे?
हा आता माझा असा मानसिक त्रास आहे, असा मोठा तर मोठा टेन्शन मला असं लागतंय का आता आत्महत्या करून टाकतो मी आपल्या जीवनामध्ये. मला नाही नाही मिळत नाही का तर मी आत्महत्या करून टाकतो आपल्या जीवनाचा, आता मी ठेवणार नाही मला.
म्हणजे जर तुम्हाला
म्हणजे या गावातली मी रहिवासी आहे किंवा नाही आहे, सगळं कास्तकार खाऊ शकते ना, मी का बरं नाही खाऊ शकत? मला का त्रास देते ते लोक? माझी एक आता परिस्थिती ह्या आहे म्हणून सनरी माझी माझी पोझिशन खराब आहे, माझी गरीब परिस्थिती आहे एक उदाहरणामध्ये सनरी, असं मला हे त्रास देऊन राहिले लोक.
आता तुमची काय मागणी आहे?
आता माझी मागणी आहे का उपोषणाला बसतो, मरो किंवा वाचो मी आता मला जिथपर्यंत नाही नाही भेट तिथपर्यंत मी आता का नाही मी उपोषणाला बसतो, मी मरीन नाही तर वाचीन मी आता.